नमस्कार मित्रांनो, आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेत आनंदाची बातमी, या दिवशी मिळणार जुलै ऑगस्टचा हप्ता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आपल्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. लाखो महिलांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोंदणी केल्यानंतर आता जुलै हप्त्याची प्रतीक्षा सुरू आहे. यामध्ये जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर रक्षाबंधनच्या दिवशी हे पैसे खात्यात जमा होणार असल्याची चर्चाही जोरात आहे. जुलै व ऑगस्टचा हप्ता एकत्र जमा होणार. लाडकी बहीण योजनेतील जुलैचा हप्ता नियमित वेळेनुसार म्हणजे महिन्याअखेर किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. मात्र यंदा जुलै आणि ऑगस्ट दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर हे पैसे एकत्रित स्वरूपात म्हणजेच रुपये तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. रक्षाबंधनाला महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार. बघा, राज्य सरकारने यापूर्वीही सणासुदीच्या काळात हप्ते लवकर वितरित केले आहेत. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी महिला लाभार्थ्यांच्या खात्यात जुलै ऑगस्टचा एकत्रित हप्ता जमा होऊ शकतो. त्यामुळे महिलांसाठी यंदाच रक्षाबंधन आनंददायी ठरण्याची शक्यता आहे. बघा, या ठिकाणी कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही. या योजनेतून जवळपास दहा लाख महिलांना अपात्र ठरण्यात आलं आहे. सरकारकडून केलेल्या पडताळणीत निकषाबाहेर असलेल्या महिला बाजूला काढण्यात गेल्या आहे. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरी चारचाकी गाडी आहे किंवा घरात सरकारी नोकरी करणारी व्यक्ती आहे, अशा महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत आनंदाची बातमी, या दिवशी मिळणार जुलै ऑगस्टचा हप्ता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहे. जर मित्रांनो तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व त्या पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.